आज अ, भोकरदन पोस्ट ऑफिसमार्फत आपल्या बसस्थानक परिसरामध्ये पोस्ट ऑफिस अ, भोकरदनमार्फत हा जो कॅम्प उभा केलेला आहे, या कॅम्पमार्फत आपल्या पोस्ट ऑफिस खात्यामधील विविध जे अकाउंट्स आहेत, जसं की सेव्हिंग अकाउंट आहे, आर डी अकाउंट आहे, त्याच्यानंतर इंडिया पोस्ट पेमेंट बँकचे अकाउंट आहे, की ज्या अकाउंटमध्ये शेतकऱ्यांचं जे अनुदान येतं त्या अनुदानामार्फत अनुदान ह्या खात्यामध्ये आपल्याला भेटतं, या खात्याला आधार लिंक होतो. असे विविध खाते उघडण्यासाठी आज अ, रविवार आम्ही पोस्ट पोस्ट ऑफिसचे कर्मचारी सर्व अ, भोकरदन परिसर भोकरदन परिसरातील आपलं जे बसस्थानक आहे त्याच्या पाठीमागे हा कॅम्प उभा केलेला आहे. तरी सर्वांना आवाहन करण्यात येते की इथं येऊन विविध खात्यांची माहिती घ्यावी आणि आपल्या काही अ, खाते उघडण्याच्या संबंधात काही प्रॉब्लेम येत असेल ते पण आम्ही इथं सॉल्व्ह करू. त्याचप्रमाणे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं सुद्धा खाते इथं उघडलं जाईल आणि त्याला आधारसुद्धा लिंक कसं करायचं किंवा के वाय सी कशी करायची ते सुद्धा इथंभूत माहिती तुम्हाला मिळेल. अधिक माहितीसाठी आजचा जो कॅम्प आहे हा आजच्या दिवस इथंच राहणार आहे. याच्यानंतर तुम्हाला अधिक माहितीसाठी भोकरदन पोस्ट ऑफिस आपल्या खंडोबा रोडला आहे, तिथं येऊन तुम्हाला संपर्क करावा लागेल.